नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
महायुतीच्या संस्कृतीचा बुरखा फाडल्याबद्दल सत्तारांचा आभार. अब्दुल सत्तारांचं वक्तव्य राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारं आहे, असा हल्लाबोल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. तसंच आई भगिनींबद्दल अशा प्रकारची अश्लील भाषा वापरणं हे मंत्री आहेत का गुंड, असा हल्लाबोलही त्यांनी केला. अब्दुल सत्तारांचं वक्तव्य राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणारं आहे. त्यांच्या मुखातून महायुतीची संस्कृती भाषा बाहेर पडत आहे. सत्तारांनी सरकारचा बुरखा फाडल्याबद्दल आभार मानलं पाहिजे, असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. पाहुयात ते आणखीन काय म्हणाले.
ही भाषा म्हणजे गुंड प्रवृत्तीची भाषा, मगरुरीची भाषा, मस्तीची भाषा. हे काय या सरकारला हे अभिप्रेत असेल तर त्यांचे पाय दाबत त्यांचा सत्कार त्यांनी करावा आणि थोडी तरी जरी या महाराष्ट्राच्या संस्कृतीची बूज राखायची असेल तर क्षणाचाही विलंब न करता अशा व्यक्तीला बाहेर काढावं असं आवाहन मी करतो आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.